जर तुमची स्वप्न पूर्ण होत नसतील तर या 15 गोष्टींवर काम करा. 1. दिनचर्या बदला. प्रत्येक दिवस तुम्ही तीच चुकीची दिनचर्या रिपीट करत असाल तर परिणाम पण तेच रिपीट होणार. 2. वेळेचा योग्य वापर करा. स्वप्नांना वेळ द्यावा लागतो. नुसतं बोलून, विचार करून स्वप्न पूर्ण होत नाही. त्यामुळे वेळ वाया घालवणाऱ्या गोष्टींपासून लांब राहा. 3. एका लक्ष्यावर फोकस करा. एकदम सगळं मिळवण्याचा प्रयत्न कराल तर काहीच मिळणार नाही. एका वेळेला एका कामावर लक्ष द्या. एका कामावरचा फोकस तुमच्या स्वप्नांना लवकर सत्यात उतरवेल. 4. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. जे तुम्हाला डिमोटिवेट करतात ते तुम्हाला अडवतील. सकारात्मक लोकांमध्ये राहा, कारण सकारात्मकतेमुळेच तुमची ग्रोथ होईल. योग्य लोक तुम्हाला दिशा देतील. सेल्फ डिसिप्लिन आणा. motivation प्रत्येक दिवशी कामी येत नाही आणि डिसिप्लिन रोज कामी येतं. बिना डिसिप्लिन स्वप्न फक्त स्वप्नच राहतात. 6. अतिविचार करणे सोडा. जास्त विचार केल्याने तुमची कामं थांबतात आणि कामं केल्याने स्वप्नांचे रस्ते उघडतात. विचार कमी करा, काम जास्त करा. 7. शिकत राहा. नवीन कौशल्ये तुम्हाला पुढे जायला मदत करतात आणि शिकणं प्रगतीची किल्ली आहे. 8. अपयशाला घाबरू नका. अपयश तुम्हाला रस्ता दाखवतं, रस्त्यात अडचण म्हणून येत नाही. अपयश तुम्हाला नेहमी एक पाऊल पुढे नेतं. हरणं ही जिंकण्याची पहिली पायरी आहे. 9. कम्फर्ट झोनमधून बाहेर या. स्वप्न कम्फर्ट झोनमधून बाहेर आल्यावरच पूर्ण होतात. रिस्क घेतल्याशिवाय तुमची प्रगती होणार नाही. 10. तुमच्या आरोग्यावर लक्ष द्या. कमजोर शरीर मोठ्या स्वप्नांचा भार उचलू शकत नाही. व्यायाम, योग्य झोप आणि चांगलं अन्न खाणं गरजेचं आहे. सुदृढ शरीर सुदृढ मनाला तयार करतं. 11. सोशल मीडिया वापरण्यावर लिमिट ठेवा. स्क्रोलिंगची सवय तुमची वेळ आणि फोकस खाऊन टाकते. सोशल मीडिया शिकण्याचा मार्ग असायला हवा, वाईट सवय नाही. 12. नको त्या गप्पा मारणे. दिवसातला बराचसा वेळ कुठे काय घडतंय, पास्टमध्ये काय घडलंय आणि भविष्यात काय घडणार आहे याबद्दलच्या गप्पा मारण्यातच जातो आणि यात आपण किती वेळ वाया घालवतोय आपल्यालाच कळत नाही. 13. रोज छोटे छोटे गोल्स बनवा. फक्त मोठे गोल्स बनवल्याने डोक्यावर प्रेशर येतं. छोटे गोल्स आपण पूर्ण करू शकतो आणि ह्यामुळे आपल्याला कॉन्फिडन्स येतो. 14. ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस करा. तक्रारी करून मन जड होतं. कृतज्ञता व्यक्त केल्याने सकारात्मकता वाढते आणि सकारात्मक मनच स्वप्नांना अट्रॅक्ट करतं. 15. स्वतःवर विश्वास ठेवा. जर तुम्ही स्वतःवर विश्वास नाही ठेवणार तर कोणीच तुमच्यावर विश्वास नाही ठेवणार. स्वप्न आधी डोक्यात पूर्ण होतात, मग सत्यात उतरतात. अशाच पॉवरफुल मोटिवेशनल, रिलेशनशिपबद्दलच्या आणि स्पिरिच्युअल गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर सबस्क्राईब करा.